नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, मागील 5 वर्षाचा हवामान अंदाजाचा केरळमध्ये कधी दाखल झाला हा IMD model म्हणजे भारतीय मौसम विज्ञान विभागाने एक 5 वर्षाखाली हवामान अंदाज हा दाखवला आहे की 5 जूनला मान्सून हा अरबी समुद्रामध्ये दाखल झाला आणि तो 1 जूनलाच केरळमध्ये आला, म्हणजे 4 दिवस आधीच केरळमध्ये आला. तरी शेतकरी मित्र, असा तसेच 2021 साली मान्सून हा 31 मेला हा अरबी समुद्रात दाखल झाला आणि 3 जूनला हा ॲक्च्युअल केरळमध्ये सुरू झाला पाऊस. तसेच 27 मे 2022ला देखील शेतकरी मित्र, 27 मेला 2022 या 27 मेला मान्सून हा केरळच्या जवळ दाखल झाला आणि तो ॲक्च्युअल हा 29 मेला पाऊस हा केरळमध्ये पडू लागला. तसेच 2023ला देखील त्याचप्रमाणे शेतकरी मित्र, 4 जूनला मान्सून हा केरळच्या जवळ दाखल झाला आणि ॲक्च्युअल तो 8 जूनला केरळमध्ये पाऊस पडू लागला. तसेच 2024ला देखील शेतकरी मित्र, 31 मेला मान्सून हा केरळमध्ये दाखल झाला आणि 30 मेला हा केरळमध्ये ॲक्च्युअल मान्सून पडू लागला. तसेच यावर्षी एक तसंच अंदाज आहे शेतकरी मित्र, यावर्षी 27 मेला मान्सून हा केरळमध्ये दाखल होत आहे आणि ॲक्च्युअल तो मागं पुढं 4 दिवस घेतला असता हा मान्सून 23 मेला केरळमध्ये ॲक्च्युअल पाऊस पडण्याचा अंदाज आहे. 23 मे ते 24 मेच्या 23 ते 24 मे हा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच शेतकरी मित्र, हा अंदाज 2025 monsoon on coast over Kerala म्हणजे केरळमध्ये 2025 या साली कसा पाऊस पडन हे IMD मॉडेलने सांगितलेले आहे. तर 27 मेला मान्सून हा केरळमध्ये दाखल होणार आहे आणि तिथून पुढं तो ॲक्च्युअल 4 दिवस मागं नसता 4 दिवस पुढं अशा या प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज हे IMD model दाखवत आहे. म्हणजे जर हा पाऊस 4 दिवस आधी जर आला तर हा पाऊस 23 मे ते 24 मे या दरम्यान केरळमध्ये ॲक्च्युअल मान्सून पडायला सुरुवात होणार आहे. तसेच शेतकरी मित्र, मे महिन्यात अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर दोन्ही समुद्रामध्ये पूर्ण पाऊस हा पूर्ण भाग हा पावसाने व्यापलेला आहे. तसेच मे महिन्यातच अरबी समुद्रात खूप असे पावसाळे वातावरण आहे आणि पूर्ण भाग हा पावसाने व्यापलेला आहे. त्यामुळं मे महिन्यातच 23 किंवा 24 मेला पाऊस हा केरळमध्ये दाखल होऊन तो तसाच मुंबई किनारपट्टी आणि असाच पुढं सरकण्याची जास्त आणि तो हा सध्या तरी चांगल्या पद्धतीने हा पाऊस हा मान्सून हा चांगल्या पद्धतीने वाटचाल करीत आहे. तसेच शेतकरी मित्र, मान्सून अंदमान निकोबार बेटावर हा 13 ते 14 तारखेला दाखल झाला आहे आणि त्याची प्रगती हे रोज चांगल्या पद्धतीने चालू आहे. 15-16 तारखेला परत तो बंगालचा उपसागर, अरबी समुद्र म्हणजेच भारताच्या जवळ येऊ लागला आहे. तसेच 17-18 तारखेला देखील आणखीन परत तो श्रीलंकेमध्ये दाखल झाला आहे आणि सध्या 19 आणि 20 मे या दरम्यान श्रीलंकेमध्ये दाखल झालेला असून हा भारताजवळ येण्यास व थोडा टाइम आहे आणि त्याची प्रगती ही खूप चांगल्या पद्धतीने आहे. त्यामुळं मान्सून हा लवकरच भारतात केरळमध्ये 23 किंवा 24 तारखेला दाखल होण्याचा अंदाज हा जास्त करून आहे. त्यामुळे तरी शेतकरी मित्रांनी आपले हा व्हिडिओ पाहून आपण आपल्या शेतातील कामे काळजीपूर्वक करून घ्या, कारण मान्सून हा लवकरच केरळमध्ये दाखल होणार आहे आणि केरळमध्ये दाखल होऊन परत तो मान्सून महाराष्ट्रात देखील 5 जूनच्या नंतर 5 जून ते 10 जूनच्या दरम्यान, 5 जून ते 10 जूनच्या दरम्यान मान्सून लवकरच महाराष्ट्रात देखील दाखल होणार आहे. त्यामुळे आपल्या शेतातील कामे लवकर करून पेरणी योग्य रानं तयार करा, कारण यावर्षी पेरणी ही लवकरच होत आहे. त्यामुळे तसेच शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. हा व्हिडिओ जर योग्य वाटला, हा व्हिडिओ दुसऱ्याला देखील फॉरवर्ड करा. तसेच शेतकरी मित्र, आपला व्हिडिओ योग्य जर वाटला तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.